तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका ज्ञानेश्वर. तर आज एक लाडक्या बहिणींसाठी अति आनंदाची एक मी एक गोष्ट सांगणार आहे. लाडक्या बहिणींना सरकारकडून होळी व धुलिवंदन याविषयी एक एक अशी सप्रेम भेट लाडक्या बहिणींना दिल्या जात आहे. त्यासाठी लाडक्या सर्व लाडक्या बहिणींना एक अर्ज भरावा लागेल. तो अर्ज तुम्ही झेरॉक्स सेंटर किंवा आसपास तुमच्या तिथे जे पण काही सेंटर असेल तर तुम्ही तिथं जाऊन तो अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला कदाचित मोबाईलवरूनच भरायचा असेल तर मी व्हिडिओच्या साईडला लिंक देतो, तिथं क्लिक करून तुम्ही अर्ज भरू शकता. तर लाडक्या बहिणींना जो बोनस भेटणार आहे तो असणार आहे पंधराशे रुपये आणि बोनसमध्ये परत एक मोबाईल पण भेटणार आहे. पंधरा हजाराचा फाईव्ह जी मोबाईल सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. हे सरकारचा हा सर्वात मोठा निर्णय. तर सर्व लाडक्या बहिणींनी तो अर्ज भरून पंधराशे रुपये आणि पंधरा हजाराचा मोबाईल घेणे, त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे अपडेट मिळत राहणार आणि त्यात तुम्हाला पाच वर्षाचं रिचार्ज पण फ्री भेटणार आहे. पाच वर्षाचं अनलिमिटेड रिचार्ज तुम्हाला फ्री भेटणार आहे. तर त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना कळवतो की सर्व लाडक्या बहिणींनी तो अर्ज भरून द्या. आणि परत जे पहिले ते बारा आणि तेरा मार्चला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार होते तो तो पण आपण एक व्हिडिओ सांगितला होता, तो तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. चॅनल चॅनलमध्ये चॅनल ओपन करा, चॅनलमध्ये बघा कोणाकोणाला पंधराशे रुपये आले आणि कोणाला तीन हजार आले. सर्वात जास्त रक्कम ही सरकारनं देण्याची ठरवली आहे. ह्या मार्च महिन्यामध्ये ठरवलेली आहे की सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये द्यायचे. पण लाडक्या बहिणींना पहिले पंधराशे बाकी होते, फेब्रुवारी महिन्यातले पंधराशे बाकी होते आणि आता मार्च महिन्यामधले.